अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांच्यासह चार मान्यवरांची राष्ट्रपतींकडून राज्यसभेवर नियुक्ती. बिहारमध्ये मतदार याद्या सखोल पुनर्निरीक्षण मोहिमेअंतर्गत आढळली अनेक परदेशी नागरिकांची नोंद. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचा परतीचा प्रवास उद्यापासून सुरू होणार. विम्बल्डन टेनिस स्पर्धेचा अंतिम सामना आज अग्रमानांकित जेनिक सिनर आणि दोन वेळचा गतविजेता कार्लोस अल्कराज यांच्यात रंगणार. आणि तेलगू चित्रपटसृष्टीतले प्रसिद्ध अभिनेते कोटा श्रीनिवास राव यांचं निधन. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची राज्यसभेसाठी सदस्य म्हणून नियुक्ती केली आहे. निकम यांच्यासह समाजसेवक सी सदानंद मास्टर, माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला, इतिहासकार आणि शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर मीनाक्षी जैन यांचीही नियुक्ती झाल्याची अधिसूचना गृहमंत्रालयानं आज जारी केली. संविधानाच्या अनुच्छेद ऐंशी अंतर्गत दिलेल्या अधिकारांचा वापर करत राष्ट्रपतींनी ही नियुक्ती केली आहे. उज्ज्वल निकम यांनी MUMBAI वर दहशतवादी हल्ला प्रकरणात सरकारी वकील म्हणून काम केलं होतं. सदानंद मास्टर हे केरळचे असून त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात मोलाचं योगदान दिलं आहे. हर्षवर्धन शृंगला यांनी अमेरिका, बांगलादेश आणि थायलंड इथं भारताचे राजदूत म्हणून काम केलं आहे. तसंच दोन हजार तेवीसमध्ये भारताच्या अध्यक्षतेखाली झालेल्या जी ट्वेंटी शिखर परिषदेचे मुख्य समन्वयक म्हणून ते कार्यरत होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी राज्यसभेसाठी नामनिर्देशित झालेल्या या चारही व्यक्तींचं समाजमाध्यमावरून अभिनंदन केलं आहे. उज्ज्वल निकम यांची कायद्याच्या क्षेत्रातील आणि संविधानाप्रती असलेली निष्ठा अनुकरणीय आहे. ते केवळ यशस्वी वकील नाहीत, तर अनेक महत्त्वाच्या खटल्यांमध्ये न्याय मिळवून देण्यासाठी अग्रस्थानी राहिले आहेत. इतकंच नाही तर निकम यांनी त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीत संविधानिक मूल्यांना बळकटी देण्यासाठी सातत्यानं काम केलं आणि सर्वसामान्य नागरिकांना सन्मानाची वागणूक मिळावी यासाठी प्रयत्नशील राहिले आहेत, अशा शब्दात प्रधानमंत्र्यांनी निकम यांचं अभिनंदन केलं. बिहारमध्ये मतदार याद्या सखोल पुनर्निरीक्षण मोहिमेअंतर्गत अनेक परदेशी नागरिकांची नोंद आढळली आहे. या मोहिमेअंतर्गत निवडणूक अधिकारी घरोघरी जाऊन मतदार याद्यांची तपासणी करत आहेत. या तपासणीत मोठ्या संख्येनं नेपाळ, बांगलादेश, म्यानमार देशातील नागरिकांच्या नोंदी आढळल्या आहेत. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या परदेशी नागरिकांकडे आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, रेशन कार्ड आणि इतर कागदपत्रं आढळली आहेत. याची निवडणूक आयोगानं गंभीर दखल घेतली आहे. एक ते तीस ऑगस्ट या कालावधीत या प्रकरणांची सखोल चौकशी केली जाईल, असंही अधिकाऱ्यांनी सांगितलं.
भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचा परतीचा प्रवास उद्या सुरू होईल. ग्रुप कॅप्टन शुक्ला यांच्यासह आणखी तीन अंतराळवीरांना घेऊन ऑक्सियम फोर हे अंतराळयान आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून भारतीय प्रमाणवेळेनुसार संध्याकाळी साडेचार वाजता रवाना होईल. हे यान येत्या मंगळवारी दुपारी तीनच्या सुमारास पृथ्वीवर उतरेल. केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी समाजमाध्यमावर ही माहिती दिली. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर सध्या सिंगापूरच्या दौऱ्यावर असून आज त्यांनी सिंगापूरचे परराष्ट्रमंत्री विवियन बालकृष्णन यांची भेट घेतली. जगाचं राजकीयदृष्ट्या बहुध्रुवीकरण अटळ असून त्यात भारताची महत्त्वाची भूमिका असेल, असं एका समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये बालकृष्णन यांनी म्हटलं आहे. डॉक्टर जयशंकर यांनी टेमास्क होल्डिंग्सचे अध्यक्ष टिओ ची हिन यांचीही भेट घेतली. भारताच्या बदलत्या भूमिकेबाबत आणि गुंतवणूक संधींबाबत परराष्ट्रमंत्र्यांनी त्यांच्याशी चर्चा केली. सिंगापूर भेटीनंतर जयशंकर हे विविध देशांच्या परराष्ट्रमंत्र्यांच्या बैठकीत सहभागी होण्याकरता चीनमधल्या टानझिन इथं जाणार आहेत. रशियानं युक्रेनवर केलेल्या कारवाईला उत्तर कोरियाचे अध्यक्ष किम जाँग उन यांनी बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. सर्व महत्त्वाच्या धोरणात्मक बाबींवर रशिया आणि उत्तर कोरिया या दोन्ही देशांचा दृष्टिकोन सारखाच असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. उत्तर कोरियाच्या दौऱ्यावर असलेले रशियाचे परराष्ट्रमंत्री सर्गी लॉव्हरॉव यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर किम बोलत होते. गेल्या वर्षी दोन्ही देशांनी केलेल्या द्विपक्षीय सहकार्य करारानंतर झालेल्या दुसऱ्या धोरणात्मक संवादासाठी लॉव्हरॉव उत्तर कोरियाला गेले आहेत. दोन्ही देशांनी केलेल्या या कराराचं लॉव्हरॉव यांनी अजिंक्य लढवय्यी बंधुता अशा शब्दांमध्ये वर्णन करतानाच उत्तर कोरियाचे सर्वेसर्वा किम जाँग यांचं रशियाला लष्करी समर्थन दिल्याबद्दल आभार मानले आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. विम्बल्डन टेनिस स्पर्धेचा अंतिम सामना आज अग्रमानांकित जेनिक सिन्नर आणि दोन वेळचा गतविजेता कार्लोस अल्कराज यांच्यात रंगणार आहे. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेतही अजिंक्यपदासाठी अंतिम लढत या दोघांमध्ये झाली होती. तेव्हा अल्कराज हिरवळीवरच्या खेळातही वर्चस्व सिद्ध करणार की सिन्नर फ्रेंच स्पर्धेतल्या पराभवाचा वचपा काढणार याबद्दल टेनिसप्रेमींमध्ये उत्सुकता आहे. महिला एकेरीच्या काल झालेल्या एकतर्फी अंतिम सामन्यात पोलंडच्या इगा स्वियातेकनं अमेरिकेच्या अमांडा अनिसिमोवाला केवळ सत्तावन्न मिनिटात सहा शून्य सहा शून्य असं हरवून आपलं सहावं ग्रँडस्लॅम विजेतेपद आणि विम्बल्डनमधलं पहिले विजेतेपद मिळवलं. ही स्पर्धा जिंकणारी ती पहिली पोलिश महिला ठरली आहे. दरम्यान ज्युलियन कॅश आणि लॉयड ग्लासपूल यांनी विम्बल्डन दोन हजार पंचवीसमध्ये इतिहास रचला.
एकोणीसशे छत्तीस नंतर पुरुष दुहेरीचं विजेतेपद जिंकणारी ही पहिली पूर्ण ब्रिटिश जोडी ठरली आहे. या जोडीनं ऑस्ट्रेलियाच्या रिंकी हिजाकाटा आणि नेदरलँड्सच्या डेव्हिड पेल याला दोन शून्य असं पराभूत केलं. एकोणऐंशी वर्षांपूर्वी पॅट ह्युजेस आणि रेमंड टकी या ब्रिटिश जोडीनं पुरुष दुहेरीचं विजेतेपद पटकावलं होतं. भारताच्या महिला क्रिकेट संघानं इंग्लंडविरुद्धची टी ट्वेंटी मालिका तीन विरुद्ध दोन अशा फरकानं जिंकून ऐतिहासिक विजय नोंदवला आहे. महिला क्रिकेटमध्ये इंग्लंडविरुद्ध भारताचा हा पहिला टी ट्वेंटी मालिका विजय आहे. मालिकावीर म्हणून भारताची गोलंदाज नल्लापुरुरेड्डी श्रीचराणी हिला गौरवण्यात आलं. काल बर्मिंगहॅम इथं झालेल्या मालिकेतला पाचवा अंतिम सामना इंग्लंडच्या महिला संघानं पाच गडी राखून जिंकला. तथापि याआधीच भारतानं तीन एक अशी विजयी आघाडी घेतलेली होती. कर्णधार हरमनप्रीत कौर सर्वाधिक सामने खेळणारी भारतीय महिला क्रिकेटपटू ठरली आहे. हा तिचा तीनशे चौतीसावा आंतरराष्ट्रीय सामना होता. अँडरसन तेंडुलकर क्रिकेट मालिकेतल्या तिसऱ्या कसोटी सामन्याच्या चौथ्या दिवशी यजमान इंग्लंड संघ आज भारताविरुद्धचा आपला दुसरा डाव बिनबाद दोन धावांवर खेळणार आहे. हा सामना भारतीय वेळेनुसार दुपारी साडेतीन वाजता सुरू होईल. गेल्या दहा दिवसात एक लाख ब्याऐंशी हजारांहून अधिक भाविकांनी अमरनाथ यात्रा केली असून आज सात हजार भाविकांचा आणखी एक जथ्था जम्मूपासून काश्मीरकडे रवाना झाला. यात्रा सुरळीत आणि शांततेत पार पडत असल्यामुळे आज ही संख्या दोन लाखांच्या पुढे जाईल अशी प्रशासनाला अपेक्षा आहे. गुरुवारी पहलगाममध्ये छडी मुबारक म्हणजे भगवान शंकरांच्या पवित्र गदेचं भूमिपूजन करण्यात आलं. छडी मुबारक येत्या नऊ ऑगस्ट रोजी पवित्र गुहेत पोहोचल्यावर यात्रेचं औपचारिक समापन होईल. बावीस एप्रिल रोजी पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षा यंत्रणा अधिक बळकट करण्यात आली आहे. भारतीय लष्कर, सीमा सुरक्षा दल, केंद्रीय राखीव पोलीस दल, सशस्त्र सीमा दल आणि स्थानिक पोलिसांबरोबरच केंद्रीय सशस्त्र दलाच्या एकशे ऐंशी अतिरिक्त कंपन्याही सुरक्षेसाठी तैनात केल्या आहेत. लष्करी अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार इलेक्ट्रॉनिक युद्ध किंवा ड्रोनवर आधारित हल्ल्यांचे संभाव्य धोके टाळण्यासाठी विशेष यंत्रणा उभारण्यात आली आहे. दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतले प्रसिद्ध अभिनेते कोटा श्रीनिवासराव यांचं आज पहाटे चार वाजता हैदराबाद इथल्या त्यांच्या निवासस्थानी निधन झालं. ते त्र्याऐंशी वर्षांचे होते. कोटा श्रीनिवासराव यांचा जन्म दहा जुलै एकोणीसशे बेचाळीस रोजी आंध्र प्रदेशात कांकीपाडू इथं झाला. महाविद्यालयीन जीवनातच त्यांचं अभिनयाशी नातं जुळलं. सातशेहून अधिक चित्रपटात भूमिका साकारत आपलं स्वतःचं वेगळं स्थान त्यांनी निर्माण केलं. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये भाजपच्या तिकिटावर विजयवाडा पूर्व मतदारसंघातून कोटा श्रीनिवासराव आमदार म्हणून निवडून आले होते. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी कोटा श्रीनिवासराव यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांच्यासह चार मान्यवरांची राष्ट्रपतींकडून राज्यसभेवर नियुक्ती. बिहारमध्ये मतदार याद्या सखोल पुनरीक्षण मोहिमेअंतर्गत आढळली अनेक परदेशी नागरिकांची नोंद. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचा परतीचा प्रवास उद्या सुरू होणार. विम्बल्डन टेनिस स्पर्धेचा अंतिम सामना आज अग्रमानांकित जेनिक सिन्नर आणि दोन वेळचा गतविजेता कार्लोस अल्कराज यांच्यात रंगणार. आणि तेलगू चित्रपटसृष्टीतले प्रसिद्ध अभिनेते कोटा श्रीनिवास राव यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.